अगं आई ग, काय करू आता, काहीच काम करून देना हे कंबर. अरे बाप रे, नुसत्या रागा लागल्या, असं लावून धरलं नुसतं.
अरे अरे अरे.
अरे देवा.
गोळ्या घेतल्या का तू?
अहो त्या गोळ्या खाऊन खाऊन मला कंटाळा आला. सारख्या गोळ्या खाते सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ, तरी हे कंबर नाही ना. नुसतं असं वाकायला जरी गेले तरी अशा रागा लागत्या. काय झालं काय नाही काय माहित त्याला. इतकं डोक्याला टेन्शन झालं. हजार डॉक्टर केले पण काहीच फरक पडाना.
आपण त्या मुंबईला जायचं का? लय मोठा डॉक्टर आहे कमरेचा.
नका बाई, आता हे डॉक्टर करून वैतागले मी. मुंबईला चालन, पुण्याला चालन, काहीच कुठं फरक पडाना. एवढ्या गोळ्या खाऊन खाऊन कंटाळा आला.
आता काय करावं तूच सांग आता.
काय करावं म्हणजे तुम्ही नवरा आहे, काहीतरी उपाय काढा ना. असं किती दिवस मी राहायचं हो? अरे बापरे.
थांब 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 थांब, काहीतरी उपाय शोधतो.
आई, मी काही जगत नाही ग बाई आता या कमरानी.
ए बाई, असं नको बोलू. तू जगले नाही तर मी कस काय जगायचं मग? हा.
अहो तसंच काम करते मी, एवढं दुखत राहत तरी. बापरे.
या पाय.
मरू दे बाई, मला ना थोडस पडून घेऊ द्या बरं. तुम्ही उठा तर तिडून.
थांब थांब, मी आहे ना.
अगं आई ग.
या बाय.
हा.
माझ्या ओळखीतला पिण्या नावाचा मसाजवाला आहे.
हा का?
हा, तो तुला बरा करेल 100%.
काय सांगत आहे?
हो, लय भारी मसाज करतो, त्याचं लय नाव आहे ना.
हा का?
हा, मागे एकदा आहे ना मी मसाज केली होती त्याच्याकडून.
अहो मग एवढ्या दिवसापासून कंबर दुखू राहिलं तर मग तुम्ही आधीच सांगायचं ना. एवढं सारखं नाही या डॉक्टरकडे नाही त्या डॉक्टरकडं.
मग तो माणूस आहे ना, मग बाई माणसाचा मसाज करायला मग माझी दागदुख व्हायची बोलवायला.
अहो, माणूस असलं म्हणून काय झालं? आपल्या बायकोला गुण येणं महत्वाचं आहे. आता एखादा डॉक्टर जर असला मग बाया काय डॉक्टरकडे जाते नाही का? माणूस जरी असला तरी जातेच ना.
जात जात.
आणि मग
घेतो, बोलून घेतो, काही टेन्शन घेऊ नको.
बोलवा बाई लवकर, फरक पडेल ना पण.
100% ना. माझं कंबरचा किती प्रॉब्लेम होता.
बाई बरं होईल ग, देव पावल मला. आई ग, असं बसूनच दे ना बाई. अरे बापरे.
हॅलो, हा पिनू तुंगार बोलता काय?
हो हो.
मी काय म्हणतो, तुम्ही मसाज करता ना?
हो, करतो ना.
हा, ते मागे माझी केली होती ना?
हा, केलती ना.
मग लेडीजची बी करता ना?
हो, करतो ना. लेडीजची तर एकदम टकाटक करतो.
हो का?
हो, लई लेडीज पुन्हा अशी गा मस्त झाली पाहिजे.
हा हा, माझ्या बायकोची मसाज करायची हो.
तुमच्या बायकोची आहे का?
हो हो.
हो हो हो, येतो ना, येतो ना मग.
हा, तुम्ही या मग माझ्या पत्त्यावर. हा.
हा, चालेल चालेल. कुठे यायचं पत्ता सांगा.
हा, तुम्ही आलेले ना हो.
तुमच्या घरी का?
हा, घरीच ना.
हो, मग माहिती आहे ना मला.
मग माय बायको दुसऱ्याच्या घरी काल ठेवी?
नाही, मला काय वाटलं बा, कुठे जायला असेल असं.
हा हा. नाही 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 नाही, घरीच आहे.
हा हा.
अहो लय डॉक्टर केले तिला.
बर बर.
चालेल, या मग हा.
हो, येतो येतो येतो.
या या.
हो.
हा, येऊ राहिलं, येऊ राहिलं.
येतोय ना?
येतोय, येतोय.
बाई, बरं होईल ओ बाई. अरे बापरे.
काही टेन्शन घेऊ नको तू. तुझं कंबर चांगलं झाल्यावरच मला बी सुख मिळणार आहे ना.
तुम्हाला येऊन जाऊन तुमच्या सुखाचं पडेल राहतं, बायकोचं काही जीवाचं नाही. हा, नीट झाले ना मग तुम्हाला चांगलं सुख देते मी.
तेच
एवढ्या दिवसाची कसर काढा मग.
काढणारच आहे मी. मी काही मागे पुढे पाहणार नाही.
अरे बापरे. ओ, दार उघडा ना, कोण आलं पहा ना.
हो.
अरे बापरे, अगं आई ग.
आलो.
आई आई.
या या.
हे काय मीच पिनू.
हा हा हा, नाही अहो.
तुम्ही मला फोन केलता.
ओळखलं, ओळखलं, ओळखलं.
हो.
ही बायको आहे.
हा हा.
आले का?
हा हा.
अरे बापरे, आई आई ग.
काय दुखत?
अहो, आता काय सांगू तुम्हाला, आज जवळजवळ 3 एक महिने होतील, कमराने इतकं जाम केलं, हजार डॉक्टर केले पण काही फरक पडाना.
हं? हा का?
मग हे म्हण माझी मसाज केली होती म्हण, मग तुम्हाला फोन लावला.
नाही ना, बरं झालं ना, एकदम टनाटन करून देतो.
हे काय आणलंय?
हे मशीन आहे.
काच?
मशात करायचं.
हा का? बाया, फरक पडेल ना मला मग?
अहो फरक पडल. तुम्ही आता एवढ्या गागात्या ना, हे जर तुम्हाला लावलं ना तर असे ठणान उड्या मारशा.
काय लावलं ना म्हणजे?
हा म्हणजे तुमच्या पाठीला आहे बा, मशागत करत ते असं.
हा का, म्हणजे त्याचं मशीन आहे का हे?
हो.
असं असं.
मला वाटलं ड्रिल मशीन आहे का?
नाही हो, ते का बोक पाडायचे का?
हा.
हे मशागत करत.
हो,
नवीन मशीन आहे का?
नवीन आहे, नवीन.
नाही तर मा पाठीला ठेवशाल बोऱ्या करून.
हो, तुमचं कंबर इतकं टनाटन करून देतो आत्ता गागात्या ना.
आई, अहो असं उभंच राहा ना.
उभं कसं रावल तुम्ही जर रात्रंदिवस इशके घालीत असतील. हा हा
कायचे इसके? हा, काय बोल राहिले तुम्ही?
का?
जास्ती बोलला का फक्त मसाज करा.
अहो तसं नाही, हे हांडे भांडे उचलून इसका बसतो ना, ते म्हणतो.
हा का? हा हा. हा, त्याच्याबद्दल बोलतो.
अहो 2-3 महिने झाले तसं नवराच पाणी भरितो, हांडाच उचलत नाही तर काय करायचं?
जाऊ द्या, बोलण्यात वेळ घालू नका, पटकन तिची मसाज करा.
चालेल चालेल.
कुठं करायची?
इड नका, याच्यावर नाही जमणार.
मग
त्याला सोपा आहे का मोठा?
आहे ना घरामध्ये आहे.
हा मग मध्ये चला ना.
कोट आहे ना मध्ये चांगलं.
हा कॉटवर चला.
चल.
बरोबर. अरे बापरे,
चला, काय घाबरू नका, नीट करतो मी.
हा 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 हा.
या.
लय अवघड झालं.
बापरे.
हा इड मस्त होईल बर का.
हो ना.
हो हो. हा मॅडम, हा पालथ पाडायचं बर का.
आ पालथ?
हा मग कंबर इकडे दुखत ना, आणि मग मग मी बरोबर करतो ना.
हा हा का?
हम्म.
बरं बरं
झोपा ना.
बरं बरं, झोपते झोपते. अगं आई ग, नको नको झालं पार या कमरानी. आता एवढा शेवटचा उपाय करणार आहे आणि मग आहे ना विषय सोडून देणार बाई. अरे बापरे.
आता पालथं झोपू का?
पालथ पालथ.
अरे बापरे, मला तर नुसती भीती वाटू राहिली हो.
हा बिलको का?
म्हणजे हा, मसाज करायला ना.
मशागत करा. हा हा
हो.
हो तुम्ही इकडंच थांबा बरं का.
हा. कोण?
ये मानावऱ्याला म्हणते रे इकडं बसून जा.
हा, ते तुम्हाला सांगताच राहिलं मॅडम, मसाज करताना तुमचा नवरा इड नाही पाहिजे, इड नाही पाहिजे, त्यांना बाहेर काढून द्या.
अच्छा. काय? हा का?
हा.
अहो त्यांना बसू दे ना इकडं, ते पाहतील ना.
नाही नाही, माझ्या समोर करा.
अहो तसं मग माझं मशीन चालत नाही, ते दाबल्यावर बंद पडून जात.
नाही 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 नाही, मशीन चालवा आणि माझ्या समोरच करा सगळं.
हा का?
नाही तर पैसे नाही भेटणार, नाही तर मग निघा.
हो मॅडम, का हो सांगा.
अहो बरं मी काय म्हणते, जा तुम्ही बाहेर, आपल्याला गुणाशी मतलब आहे.
नाही का, असं कुठं चालतं का? बाई माणसाची मसाज करतोय तो, काय करील काय नाही, हे हातामध्ये काय त्याच्या.
अहो ते मशाचं मशीन आहे.
आणि मग
हा मग तरी सुद्धा नाही मी जाणार बाहेर माझ.
ए बाबा घे करून पटक्यान. एक तर मा
नाही जाणार, करतो.
नाही नाही, मी माझ्या समोर करा.
झोपा पालत्या.
कमराला एक तर रागा लागल्या आणि हे मानावऱ्याचं म्हणतं.
थांबा बर का आता.
काय हो तुमच्या मनात तर वेगळा संशय येऊ राहिला.
हा.
हा
थांबा बर का बाई, अशात पडा हं?
हा हा
म्हणजे पालथ्यात पडा.
हा आई ग, ए बाबू, आई आई,
अहो शिराय बरा ते तिला, या का इकडे शिरा भरेली.
अरे बापरे,
हा
अहो शिरा नुसता कडक होऊन गेला हो.
थांबा, पहिलं शिरा मोकळ्या करून घेतो.
हा.
अहो तुम्ही,
आणि खाली हात नका घेऊ बरं का, फक्त कमरेवर हात राहू द्या.
नाही नाही, मी बरोबर कर. मशात मी करतो का तुम्ही करते आहे?
तुम्ही तुम्ही
आणि मग काला मध्ये मध्ये बोला त्या, थांबा ना. हो सांगा हो तुमच्या नवऱ्याला.
अहो तुम्ही थोडे गप्प बसा ना, इकडं माझ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. 3 महिने झाले तशी रखडू राहिले मी.
हा तुम्ही थांबा थांबा.
आई आई आई, ए बाबू,
काय मऊ मऊ आहे, काय मऊ मऊ लागत
आई ग,
काय?
या याच बॉन्ड बॉन्ड.
हा हा हा,
अरे बापरे, आई ग, बाबू.
बस बस, खाली हात नाही घेऊन यायचं.
नाही
नाही नाही, अजिबात हा खाली हात न्यायचं नाही बरं का.
हा हा मॅडम, तुमचा नवरा तर लईच इकमती दिसतो.
अहो हा ओ कमरापर्यंत नेऊ द्या ना, कंबर दुखू राहिलं ना मेन.
हा
तू गपची बैस ग.
या बा इड दुखत पा.
आई आई गो, तिड अहो खाली दुखू राहिलं
बस बस बस, वर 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 दुखतं, वर इथं.
अहो ती इड दुखत अस.
कमराला. आई आई,
अहो मशात करू द्या व्यवस्थित, पैसे द्यायचे तुम्हाला.
बर बर बर.
अरे
अहो मी जे ज्या बाईला केलं ना तिचं नीटच झालं.
हा काय काय
ज्या बाईला मी केलं का हे असं
काय
मस्त.
मसाज?
हा तिचं कंबरच नीट झालं असं आहे.
हा, त्याच्यासाठीच बोलवलं मी तुला.
हो हो.
अरे बापरे,
आता आहे ना मशीन लावतो बरं का.
हा मोकळं वाटलं हो जरासं.
हो थांबा थांबा.
झालं चालू बर का.
हा.
पडा पडा अशात.
अरे बापरे, अहो काय करू?
ए बाबा, ए उठ रे, उठ.
अहो, अरे अरे बापरे, अहो का?
गोडा करून. ए उठ उठ उठ. तू गोडा करून बसला डायरेक्ट.
अहो मग तसं होईल का ते?
अरे साईडला बसून मग मशीन लावायचं ना पाठीला.
अहो गोडा करून बसलं का म्हणजे या मॅडमच्या तांगड्यान ते हलणार नाही, माझ्या तांगड्यांखाली दाबून राहतील. या मशीनला दाबेल नाही चालणार.
नाही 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 नाही, असं नको करू बाबा, ये नाही चालणार.
मग?
हे गोडा करून बसल्यावर माझा जीव खालीवर झाला ना.
अहो खालवर म्हणजे तुम्ही लईच संशय हो रे हो.
नाही नाही, नको नको.
अहो तसं कंबर बरं कस काय होईल? आज काय बोल राहिले, एवढे पैसे द्यायचे त्या बाबाला.
मग?
नाही का?
हा?
नाही नाही, मी कधी गोडा करून बसेल नाही, हा बसला.
या.
हो मॅडम ते नाही म्हणते, मग माय माय पैसे द्या आणि मला जाऊ द्या.
अहो पण मशाल अजून करू द्या ना, फुकटचे पैसे कसे काय द्यायचे त्याला? बाई मला तर लय मजा येऊ राहिली या मशीनच्या अशा गुदगुल्या हो राहिल्या.
मग त्याचं गोंडच गुदगुल्या करत ती.
हा.
हम्म.
अहो मी काय म्हणते, ते मशीन लावा बरं इकडं मा कमराला.
नाही नाही नाही, नको नको.
अहो लावू द्या ना, नसा मोकळ्या होऊ राहिल्या, थोडं बरं वाटायला लागलं मला.
नाही नाही, साईडला बसून लावा.
हा साईडला साईड.
हा, साईडला बसून लावा.
चाल चाल झोपा मॅडम.
हा
हा हा
साईडला, हा साईडला ये
हा बसतो तुम्हाला आहे ना असं बसतो मग आता काय सांगू.
हा हा, असं बस.
हा
खाली पडलं.
अरे बापरे, अरे बापरे, हो लय भारी वाटू राहिलं हो.
बस घ्या. खूप भारी वाटतं.
काय गो, कमराच्या नसा मोकळ्या झाल्या हो.
परत गोडा करून बसा.
अरे बापरे,
अरे अरे ए भाऊ, तू काय करतो?
आई आई गो.
उठ उठ उठ. परत घोडा करून बसला तो.
अहो हा
नाही नाही, चाल निघ निघ, नको, नाही माझं करू नको, चाल निघ.
अहो करू दे ना, अहो लय भारी वाटत होत ते मशीन.
नाही नाही, तू उठ उठ.
अहो तुम्हाला सांगते, ते मशीन जेव्हा माझ्या इथं लावलं ना कमरेला, अगं ग ग ग ग नुसते असं मोकळंच झालं ना असा.
हा? हा.
आणि या बा ना मला बरं वाटायला लागले थोडं थोडं.
हा
नाही नाही, नको. ये बा, आपण आहे ना दिल्ली मुंबई तिकडे कुठेतरी बाहेर जाऊ, तिकडे आपण एखाद मोठा डॉक्टर पाहू, पण ही मसाज नको. हा माणूस परत गोडा करून बसला होता, चान्स मार राहिला तो.
हा का?
चान्स नाही मॅडम, ते तुमच्या या शिरा आहे ना, मग ते असं इकून दाबलं का इकडून
हा हा हा.
हात हात दुखत, हात दुखत.
असं दाबून बसतो.
अहो ते शिरा अशा दाबून राहायसाठी शरीर हल्लं नाही पाहिजे म्हणून ते तसे बसा त्या.
हम्म.
नाही नाही, नको नको, बसू नको न उठू नको, चाल चालतो नाही.
बाई काय माणूस आहे हो.
नाही म्हणते ते, जाऊ द्या मला पैसे.
अहो मला गुणाशी मतलब आहे. ओ तुम्ही घ्या बरं करून.
तू तू नको बरं का, मला ना डोकं उठून गेलं माझं एकदम. नाही करायची मसाज.
नाही म्हणते जाऊ दे.
नाही नाही
मग मी अशीच आजारी राहू का? हे पण मला थोडं थोडं बरं वाटायला लागले तर.
घेतला असतं या बाबा.
नाही नाही.
हो, मावाला खूप चांगलं आहे.
काय?
म्हणजे मशीन मारायचं काम.
तू चाल बर. किती पैसे झाले तुझे?
माझे आता 250.
अहो त्याला फुकटचे पैसे काय देऊ राहिले, थोडस अजून एक दोन बार मशीन फिरवला असते ना.
फुकट नाही, 1000 रुपये घे, पण इथून चालतं.
हो चालेल.
या बाबाच्या मनात सदैव शनिवार आयतवार येत्या.
चल भाऊ, चल. अगं गोडा करून बसला तो. तू काय गोडी आहे का? हा, मजा करू राहिला, तुला समजत नाही. हा, जरा वात्रट माणूस दिसतो तो.
अहो त्यांची सवय असेल ती माशाची तशी.
नाही, मला नाही चालणार ही अशी सवय. आपण दवाखानाच करू, चल. त्याचे पैसे देऊन टाक, 1000 रुपये दे आणि त्याला काढ एकदाच.
काय माणूस आहे बाई.
अजिबात माझं डोकं टेन्शन वाढलं बाप. बापरे बापरे.
चला.
चल बाबा. ए बाबा ऐक ना, माझा नवरा आहे ना लय संशयखोर आहे एक तर.
हा कळालं ते.
हा ते घरी नसले का मग तुला बोलवील आणि मग मस्तपैकी मा कंबार चोळून दे बर का. हा
चोळून नाही, एकदम मालिश करून देतो.
हा बर बर चालेल चालेल.
तुम्हाला माहिती आहे का, आता इतकी भारी होत होती, पण तुमच्या नवऱ्याला संशय यायला लागला.
हा हा त्याने गाणं घातला ना मधीच, जाऊ दे मरू दे.
हा ना.
आता आहे ना तू जाय, ते नसला का मग ये बर का तुला आता.
हा, मला पैसे द्या ना.
हा हा पैसे द्यायचे राहिले ना दर
तुम्हाला इतकं भारी, हा इतकं भारी करून दिलं असतं का तुम्ही मोकळ्याच.
येतोय 1000 रुपये. हा हा पण तू आहे ना नवरा माझा संशयखोर.
हा ना हो, त्यांनी संशय घेतला, जाऊ द्या.
हा जा. हा
ते नसल्यावर मला बोलवा.
बर बर.
मॅडम येऊ का मग?
हा हा जा मग. ते मानावरा लय संशयखोर आहे ना.
हा थांबा, एकदा पुन्हा मशीन लावून घेतो मागून.
असं करत्या का?
हा
बरं लावा लावा, मानावरा घरात आहे ना, तर घ्या लावून पटक्यान.
हा,
हा
आत्ता मोकळं करतो तुम्हाला, थांबा.
आई ग भया लय भारी वाटू राहिलं हो.
अरे काय चालू आहे, काय चालू आहे?
हा
हा, म्हणजे तिथून हाकललं तुम्ही इकडे सुरू झाले का?
अहो थोडं मशीन लावित होता तो.
तू बाहेर, तुला आहे ना पोलिसात देईल बरं का मी. तू असं बायकाची चाळी करतो का?
ए बाबा जाय रे जाय.
पैसे दिले का त्याला?
हा दिले दिले.
मग इथं थांबायचं काय काम होतं?
अहो ते मशीनच लावित होता ना.
अहो
परत
इकडं मा कमराने जीव चालला तुमचं काय?
त्या मॅडमच म्हणे एकदा लावा.
हा
चालली चल. तुला आहे ना अक्कल नाही, अक्कल करून पस्तावर राहिलो मी.
अक्कल मला नाही आहे, अक्कल तुम्हाला नाही आहे. तो बाबा इतका भारी मशीन लावायचा ना, तुम्हाला सांगते अंगाला नुसतं असं हे मुंग्या यायच्या मुंग्या, सगळ्या नसा मोकळ्या झाल्या आणि तुम्ही लगेच मध्ये येऊन टपका त्या.
तू आहे ना तुम्हाला वैतागली म्हणून आहे ना याच्या त्याच्याकडून मजा करून घेऊ राहिली, मासाचं निमित्त करते.
ओ अहो तुम्ही डोक्यात आहे का काय बोलू राहिले तुम्ही?
डोक्यात नाही मा बाप बरोबर. आता कोणाला बोलायचं नाही, त्याला निघ तू.
इकडं माझा जीव चाललाय, तुम्हाला काय हे सुचतं हो?
चालला जाऊ दे, तुझा जीव गेला चालेल, जीव गेला चालेल, पण कोणाला बोलायचं.
हा नुसता संशय घेत राहत्या.